नमस्कार. छोटीसी बातमध्ये मी सौ Anagha Deo आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आत्ता जो मी विषय मांडणार आहे तो थोडा वादाचा आहे. थोडासा वादाचा विषय आहे, म्हणजे असा की आजकाल मराठी भाषेचा सगळ्यांना बराच पुळका आला आहे की मराठी भाषेतच मुलांना शिकवलं पाहिजे, मराठी भाषा आपल्या मराठी माणसाला आली पाहिजे, तुम्ही त्यांना मराठी भाषेत शाळेतच घाला, मराठी शाळा आपल्या वाचल्या पाहिजेत. अगदी बरोबर आहे. मलाही मराठी भाषेचा अभिमान आहे. मराठी भाषा मराठी माणसाला यायलाच हवी. पण माझं असं म्हणणं आहे की जर का पूर्ण शिक्षण तुम्ही मराठी मीडियममध्ये मुलांना दिलं तर उच्च शिक्षणसुद्धा मराठी मीडियममध्ये अवेलेबल आहे का, असणार आहे का? म्हणजे आपल्याला जर का इंजिनिअरिंगला घालायचं आहे मुलाला, वकील बनवायचं आहे, डॉक्टर बनवायचं आहे, तर ह्याचा सगळा अभ्यासक्रम मराठी भाषेत असू शकतो का? आणि नसेल तर बट ऑब्वियस आहे, आमचं मूल मागेच पडेल. आमच्या मराठी मुलाला पुढे आणण्यासाठी खरंच मराठी भाषेचा अभिमान असेल तर सगळा पोर्शन पुढपर्यंत मराठी भाषेतच ठेवा, नाहीतर आमची मुलं मागे पडतील. आमच्या मुलांची आम्हाला काळजी आहे, तेव्हा आम्ही मराठी मीडियम सोडून इंग्लिश मीडियममध्येच मुलांना घालणार, कारण आमची मुलं उच्च शिक्षित व्हायला हवीत. आणि त्याचबरोबर मी एक विनंती करेन की मुलांना आपल्या मराठी यायला हवं, मराठी वाचता यायला हवं, मराठी शिकवायला हवं. म्हणून संपूर्ण मुलांना तुम्ही मराठी मीडियममध्येच घाला, हा हट्टहास चुकीचा आहे. आमची मुलं का म्हणून मागे पडावीत? म्हणून मी सगळ्यांना विनंती करते, मुलांना इंग्लिश मीडियममध्ये घाला, शिकवा, पण मराठीचा अभिमान ठेवा, मराठी भाषाही त्यांना शिकवा. धन्यवाद.